बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा परमादरणीय बहन कुमारी मायावतीजी यांच्या वाढदिवसानिमित्त जनकल्याणकारी दिन कार्यक्रमाचे अयोजन शिवस्मारक, नवी पेठजवळ मुरारजीपेठ, सोलापूर येथे बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता करण्यात आले होते. जिल्हा कमिटी, शहर कमिटी, सर्व विधानसभा कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यात प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश महासचिव काळूराम चौधरी, ॲडव्होकेट संजीव, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले, जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड, जिल्हा प्रभारी भालचंद्र कांबळे, जिल्हा प्रभारी तिप्पण्णा लोहार, जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय वाडेकर, जिल्हा महासचिव दीपक ताकतोडे, जिल्हा कार्यालयीन सचिव शीलवंत उर्फ करण काळे, शहर युवा अध्यक्ष अमरसिंग साळवे, शहर प्रभारी सुहास सुरवसे, माजी शहराध्यक्ष देवाभाई उघडे, त्याचबरोबर Live Maharashtra Police Timesचे संजय कुमार चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. यावेळी इतर कार्यकर्ते, बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी, विधानसभा उमेदवार उपस्थित होते. त्याचबरोबर Live Maharashtra Police Timesचे संजय कुमार चव्हाण, Live Maharashtra Police Timesचे मुख्य संपादक डॉक्टर SK Gaikwad आणि बहुजन समाज पार्टीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरील माहिती Live Maharashtra Police Timesचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी संजय कुमार चव्हाण यांनी.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्व थोर पुरुषांची विचारधारा त्यांनी वर्तमान युगामध्ये देशभर रुजवली, ते बहुजन नायक मान्य कांशीरामजी साहेब आणि त्यांच्या पश्चात खऱ्या अर्थाने या देशातील दलित, शोषित बहुजनांना न्याय देण्यासाठी ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य बलिदान केलेलं आहे, त्या तुमच्या माझ्या सर्वांचे आदर्श, ज्यांचा आज आपण वाढदिवस मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करीत आहोत, त्या बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा तथा चार चार वेळा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री राहिलेल्या आणि राज्यसभा सांसद तसेच लोकसभा सांसद राहिलेल्या आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांच्या नेतृत्वावर या ठिकाणी विश्वास ठेवून आज त्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले बहुजन समाज पार्टीचे राज्याचे महासचिव आदरणीय काळूरामजी चौधरी साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष बबलूजी गायकवाड साहेब, जिल्ह्याचे प्रभारी आदरणीय लोहार साहेब, भालचंद्रजी कांबळे साहेब, दीपक ताकतोडे, शिलवंजी काळे, देवाभाई उघडे, अमरजी साळवे, तसंच या कार्यक्रमाला उपस्थित सुहासजी सुरवसे.
भाषणाच्या स्पर्धेला त्यावेळेसचा केंद्रीय मंत्री राजनारायण त्या कार्यक्रमाला आला होता आणि त्या कार्यक्रमाला आल्यानंतर त्या कार्यक्रमामध्ये तो म्हणाला की हरिजनों को भी हमको साथ लेके जाना है.
साथ लेके जाना है म्हणाले राजनारायण. आणि त्यानंतर बहिणजींना ज्यावेळेस बहिणजींची वेळ आली स्पर्धेमध्ये त्यांची बोलायची, त्यावेळेस बहिणजी म्हणले, ते राजनारायण समोर बसले होते, बहिणजी स्टेजवर होत्या, माईकवर बोलत होत्या आणि राजनारायणला उठून बाबा बहिणजींनी म्हणाले, आज हमारे भारत के देश के मंत्री असंवैधानिक बात करते हैं और हमें हरिजन कह के पुकारते हैं.
भगव्या झेंड्याला देतो. परिणाम काय झाला की आमचं जे संविधान आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या स्वप्नाला साकार करणारं, आपलं भवितव्य ह्या लेकरांचं घडवणारं जे संविधान आहे, घटना आहे, ती घटना ही विषारी नागाच्या विळख्यात अडकली आणि त्या विळख्यातून तिला बाहेर काढण्यासाठी, म्हणजे घटनेला, संविधानाला बाहेर काढण्यासाठी तुमची माझी एक भगिनी बहीण मायावतीजी स्वतःचे जीव धोक्यात घालून गेल्या 40-45 वर्षापासून, म्हणजे त्यांना कळायला लागल्यापासून त्या लढतायत आणि म्हणून आज कुठं आपण सुरक्षित आहोत. मला तुम्हा सर्वांना एकच सांगायचं आहे, प्रामाणिकपणे, इमानदारीने, निष्ठेने जर काम केलं, आपलं कार्य करत राहिलो तर एक गोष्ट लक्षात घ्या, निसर्गात नैसर्गिक न्याय आहे सर, तो नैसर्गिक न्याय तुम्हाला मिळतोच. कुणीही तुम्हाला कितीही आडवं येऊ द्या, अडचणी निर्माण करू द्या. आता कालचीच गोष्ट आहे, वयाच्या 23व्या वर्षी माझा मुलगा क्लास 2 अधिकारी झाला, वयाच्या 23व्या वर्षी. आणि योगायोगानं माझं आयुष्य बहुजन आंदोलनात चाललंय आणि माझा
बहिणजीच्या वाढदिवसानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. बहिणजीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी हा जो कार्यक्रम होतोय, त्या कार्यक्रमाला उपस्थित मंचकावरील सर्व पदाधिकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व विधानसभेचे पदाधिकारी, बामसेफचे पदाधिकारी आणि खास करून मी कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून बघतोय, पहिल्यांदा हे चित्र मला दिसतंय, बहिणीच्या वाढदिवसाला जेवढे भाऊ उपस्थित आहेत त्यापेक्षा जास्त
त्यांचं काम करण्यास बहिणजीने मान्यता देऊन बाबासाहेबांचं ध्येय त्यांच्या जे ठरवलं होतं ते पूर्ण करण्यासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं. म्हणून बहुजन समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी आपल्या पार्टीचे जे जे पहिला प्रथम कुठलीही गोष्ट असेल ती बहिणजीला मिळालेली आहे. या देशात BSPची पहिली खासदार बहीण मायावती आहेत. पहिल्या मुख्यमंत्रीचा मान बी त्यांनाच मिळाला आहे. त्यांच्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष झाल्या. तसंच त्यांचा संघर्ष बी त्या पदापेक्षा मोठा राहिलेला आहे. कारण ज्या 20-21 वर्षात कोणतीही महिला सुद्धा घराच्या बाहेर जात नाही, तो गावोगावी खेडोपाडी सायकलवर फिरून फुले शाहू आंबेडकरांच्या मिशनचं काम करणाऱ्या करून सर्वप्रथम सभागृहात उपस्थित सर्वांना बहन कुमारी मायावती यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभलेले महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव काळूराम चौधरी साहेब, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले साहेब, सोलापूर जिल्हाध्यक्ष.
लखनौमध्ये बाबासाहेबांच्या नावाने 100 एकरचं स्मारक बहिणीनं बांधलं होतं. त्या उद्घाटनाच्या वेळेस काही पत्रकार तिथं आले होते. त्यावेळेस बहिणजींना विचारला गेला एक प्रश्न, बहिणजी, देशभरामध्ये बाबासाहेबांचा जो पुतळा आहे तो उभारलेला आहे, पण तुम्ही इथं या स्मारकामध्ये लखनौमध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसवलेला का केलेला आहे? त्यावेळेस बहिणजींना फार महत्वाचं उत्तर दिलेलं आहे. मित्रांनो, त्यावेळेस बहिणजी त्या पत्रकारांना सांगतात, जिसके बेटे नालायक होते हैं वो बाप को अपने खड़े रखते हैं और जिसके बेटे लायक होते हैं वो अपने बाप को चेयर पर बैठाते हैं. हे असं आपल्याला नेतृत्व बहिणीच्या रूपाने मिळालेलं आहे.
कमावलेला पैसा हा कपाटापर्यंत असतो, कमावलेला पैसा कपाटापर्यंत असतो, कमावलेली माणसं स्मशानापर्यंत असतात आणि कमावलेली माणूस ही शेवटपर्यंत असते. या ठिकाणी माझ्या आया बहिणींना देखील ती पॉवर, ती स्ट्रॉंगनेस मिळाली पाहिजे मला असं वाटतं. आमचे जे या ठिकाणी बसलेले बांधव आहेत ते तर सक्षम आहेतच आहेत. या भारत देशामध्ये.